Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी धक्कादायक ब्रेकिंग न्यूज इंदापूर तालुक्यातील रेडा गावातून ही ग- धक्कादायक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर घेऊन येतोय. ऊस तोडणीसाठी नेण्यात आलेल्या एक्केचाळीस मजुरांना नजरकैदेत ठेवून त्यांच्यावर अत्याचार करण्यात आल्याची गंभीर घटना इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली आहे. इंदापूर तालुक्यातील रेडा गावात हा धक्कादायक प्रकार घडला आहे. ऊस तोडणीसाठी नेण्यात आलेल्या एक्केचाळीस मजुरांना नजरकैदेत ठेवत त्यांच्यावरती अत्याचार केल्याची घटना, गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणामध्ये इंदापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जनसाहस फाउंडेशनच्या माध्यमातून या एक्केचाळीस मजुरांची सुटका करण्यात आल्याची अ, प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. ऊसतोड मुकदमाने अ, सांगितले आणि रेडा गावात पाठवलं, मात्र मजुरांचे पैसे दिले नाहीत. त्यामुळे ऊसतोड मजूर अडकून पडले होते. संजय पांडुरंग देवकर आणि विकास पांडुरंग देवकर यांनी त्यांना नजरकैदेत ठेवले होते. मजुरांना कुठेही जाऊ दिले जात नव्हतं. शिवाय त्यांच्यावर बारीक नजर ठेवून हालचालीवर सतत लक्ष ठेवले जात होते. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील हा प्रकार असून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून एक्केचाळीस मजुरांची सुटकाही करण्यात आलेली आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.